नमस्कार मंडळी, मी जया, aapl gao या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे मस्त अशी गावरान कोथिंबीरपासून पराठा. कोथिंबीर वडी तर भरपूर वेळा खाल्ली आहे, तर चला या प्रकारे आपण बनवूया गावरानी पद्धतीने कोथिंबीर पराठा. त्यासाठी मी घेतली आहे एक जुडी कोथिंबीर, छान तोडून स्वच्छ धुवून व सुकवून घेतली आहे, ही बघा. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपण कोथिंबीरला छान एकत्र करून पकडून घेतलं आहे घट्ट असं. हिला बारीक छान कापून घ्यायची आहे. हिवाळ्या दिवसात भाजी खायची मजाच असते. कोथिंबीर पण स्वस्त असते आणि ही गावरानी कोथिंबीर आहे, खूप छान सुगंध आहे या कोथिंबीरला. ही बघा, या प्रकारे बारीक बारीक कापून घ्यायची आपल्याला. याप्रमाणे आपण सर्व कोथिंबीर कापून घेऊया. ही बघा, आपली कोथिंबीर छान अशी चिरून झाली आहे. बघा, मस्त सुटसुटीत अशी झाली आहे, कारण याला मी एक तास अगोदरच धुवून स्वच्छ सुकू घातली होती. तर चला याला आपण एका भांड्यात काढून घेऊया, बाकीचे साहित्य यात टाकूया. तर चला यासाठी मी टाकणार आहे, हे बघा, मी कोथिंबीरच्या दांड्या ज्या होत्या त्या आणि लसूण पाच ते सात कड्या यात मी घेतल्या आहे व याची पेस्ट करून घेतली आहे. एक चम्मच पेस्ट, एक छोटा चम्मच आपल्याला टाकायचे आहे हिरवी मिरचीची पेस्ट, तुम्ही कमी जास्त करू शकता. हे बघा, यात टाकायचं आहे एक छोटा चम्मच भरून आपल्याला तीळ, यात टाकायची थोडी हळद, किंचित लाल तिखट व एक छोटा चम्मच धनिया पावडर. हे बघा, यात टाकायचे आपल्याला थोडे जिरे, यांनी चव फार छान लागते. हे बघा, यात टाकायचे आपल्याला सर्वात महत्त्वाचे असे दही. यासाठी घेतणार आहे मी एकदम फ्रेश असे दही. हे बघा, मस्त असं दही आहे. एक चमच भरून एवढे दही घेतले आणि चव फार छान लागते. हा पराठा खायला यम्मी लागतो आणि हिवाळ्या दिवसात तर कोथिंबीर स्वस्त मिळते. टाकायचे चवीनुसार मीठ, एक चमच भरून मीठ. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला हे सर्व साहित्य आपण एकत्र करून घेऊया पहिले. यात पौष्टिक असे आपल्याला टाकायचे आहे गव्हाचे पीठ. हे बघा, थोडे थोडे टाकायचे व मळत राहायचे.
याला छान चोळून चोळून भिजवायचे. आपल्याला जसे पीठ लागते हे बघा, कारण कोथिंबीरला पाणी राहतोच, म्हणून आपण पहिले सुकवून घेतली होती. हे बघा, छान पचत असं जातं पीठ. परत आपल्याला थोडे पीठ घालायचे आहे. एक वाटी मी पीठ घेतले गव्हाचे. याप्रमाणे छान मळून घ्यायचे याला. हे बघा, छान असं चुरत आणलंय मी. हे बघा, परत थोडं पीठ लागते, थोडं सैल आहे, घट्ट असं हवे. जसं जसं आपण चुरत राहू तसं कोथिंबीरला पाणी सुटतं. आणि फ्रेश असं दही घ्या, आंबट पण नको आणि गोड पण नको, त्याने चव फार छान लागते दह्यानी. हे बघा, आपलं पीठ छान मळून झालंय, जास्त घट्ट पण नाही, जास्त सैल पण नाही. हे बघा, हे बघा किती छान असं पीठ झालंय तयार. तर चला पुढील कृतीकडे वळूया. यावर टाकायचे आपल्याला थोडे तेल. म्हणजे हा गोळा आपला कडक होणार नाही, सॉफ्ट राहील. हे बघा, डो छान तयार झालाय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. लगेच आपण थालीपीठ करायला घेऊया. बघा, आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यातलं फक्त आपल्याला अर्ध वाटी पीठ लागलंय एवढ्या कोथिंबीरीला. तर चला आपण पराठे लाटायला घेऊया. याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. हे बघा, छान छोटे छोटे गोळे होत आहेत, कडक पण नाही आणि सॉफ्ट पण नाही. हे बघा, सर्व आपले गोळे तयार झाले. तर चला आपण थालीपीठ लाटून घेऊया. आपण घेतलं आहे थोडं घोळण पीठ, गव्हाचं पीठ, त्याला लावून घ्यायचं आहे. जास्त पण नको, कमी पण नको. यावर छान लाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर याला आपण लाटून घेऊया. हे बघा, छान असं लाटलं जातोय. जास्त पातळ पण नको, जास्त जाड पण नको. आणि हा पराठा प्रवासात न्या, कुठेही न्या, थंडीच्या दिवसात चार ते पाच दिवस आरामात टिकतो.
याप्रमाणे सर्व पराठे आपण लाटून घेऊया. हे बघा, आपला पराठा लाटून झाला आहे. हे बघा, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. त्याला अलगद असे उचलून आपण एका ताटात काढून ठेवूया व सर्व पराठे लाटून घेऊया. परत एक पराठा बनवून घेऊया. हे बघा, बिलकुल सोपी अशी पद्धत आहे. खायला पण मस्त होतात, मुलांच्या टिफिनसोबत पण छान होतात. मी यासोबत बनवली आहे जवसाची चटणी. जवसाच्या चटणीसोबत पण फार छान लागतात. याप्रमाणे लाटून घेऊया सर्व पराठे. माझे नवनवीन व्हिडिओ बन बघण्याकरिता माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. तर याप्रमाणे आपण सर्व पराठे तयार करून घ्या. झटपटीत बनणारा असा पदार्थ आहे व रुचकर असा लागणार आहे. तर तुम्ही पण करून बघा, मुलांना पण आवड आवडेल हा पदार्थ. छोटे मोठे आरामात खाऊ शकतात. सॉफ्ट असा होणार आहे. तुम्हाला हवं असल्यास यात तुम्ही बेसन पीठ पण टाकू शकता, पण मी नुसतं गव्हाचे पीठच घेतले आहे. हे बघा, आपला पराठा तयार झाला आहे. याप्रमाणे सर्व पराठे लाटून घ्या. आपण गॅस पेटून घेऊया. गॅसवर ठेवला आहे मी तवा. थोडं गरम होऊ देऊया. यावर टाकूया आपण थोडे तेल. तवा छान गरम होऊ देऊया. हे बघा, आपला तवा छान गरम झालाय. त्यावर टाकूया आपण पराठा. यावर टाकूया थोडे तेल. खरपूस होईस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे पराठा. बघा, थोड्याच तेलात असे बनणारे पराठे आहे. बिलकुल असं पसरून घ्या. जर तुम्हाला असा लाटता नाही येत असेल तर एक पॉलिथीन घेऊन त्यावर पण तुम्ही लाटू शकता. हे बघा, किती छान कलर आलाय. दह्याने पराठा छान सॉफ्ट राहतो.
दोन्ही बाजूनी छान खरपूस असा भाजून झाला पाहिजे आपला पराठा. हे बघा छान कलर आलाय. याचप्रमाणे सर्व पराठे आपण भाजून घेऊया. हे बघा हा पराठा तयार झालाय. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चला परत आपण दुसरा पराठा टाकूया. थोडे तेल घालूया फक्त. वरून थोडे तेल टाकायचे. याला छान पसरून घ्यायचे. हे बघा याप्रमाणे सर्व पराठे आपण बनवून घेऊया. हे बघा आपले सर्व पराठे तयार झालेत कोथिंबीरचे बघा. आणि मी घेतली आहे सोबत जवसाची चटणी. हे बघा किती सॉफ्ट असे झाले आहेत. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.